नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्या समोर महत्वपूर्ण अशी अपडेट. पहा, नुकतंच नोंदणी व मुद्रांक या विषयाशी निगडीत किंवा याची भरती प्रक्रिया आपण बघत बघत होतो, त्याची ऍडव्हर्टाइज बघत होतो. नुकतंच त्याचं Hall Ticket उपलब्ध झालेलं आहे आणि अगदी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची अशी बातमी आता आपल्याला पाहून घ्यायचंय, आपल्याला ती कुठल्या चॅनलवरती उपलब्ध असेल. बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग नुकतंच नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड शिपाई वर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी पदाकरता जे Hall Ticket आहे ते डाउनलोड करण्याची लिंक उपलब्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्र, ज्यांनी ज्यांनी याला ऍप्लिकेशन दिलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी या लिंक वरती जाऊन ते Hall Ticket डाउनलोड करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती स्क्रीनवरती दिसते. अगदी त्याच पद्धतीने आपण बघा, कॉल लेटर डाउनलोड करण्याची सुरुवात आज तारीख पंचवीस सहा दोन हजार पंचवीस नुकतंच आपल्याला ते उपलब्ध झालेलं आहे. कॉल लेटर डाउनलोड बंद करण्याची तारीख असेल आठ सात दोन हजार पंचवीस पर्यंत. ज्या काही बाकीच्या महत्वपूर्ण सूचना आहेत त्यामध्ये कॉल लेटर डाउनलोड कशा पद्धतीने करायचं आहे, पेजेस कशा पद्धतीने ओपन करायचं आहे या संदर्भात माहिती आहे. इकडे लॉग इन दिलेलं आहे की ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन क्रेडिएशन यामध्ये तुम्हाला मराठी असेल, इंग्रजी असेल, जो तुम्ही फॉर्म भरला होता त्यामध्ये तुम्हाला जो नोंदणी क्रमांक मिळाला होता त्यावरती जाऊन तो नोंदणी क्रमांक तुम्ही टाईप करू शकता. तुम्हाला पासवर्ड, त्यामध्ये तुम्हाला जन्मतारीखही टाकू शकतात, अगदी दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड होईल तुमचं जे Hall Ticket, ज्यामध्ये तुमचं असणारे एक्झामची डेट आणि एक्झाम सेंटर कुठं असेल या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती किंवा ते Hall Ticket पूर्णतः तुम्हाला त्याच्यावरती माहिती उपलब्ध होईल. आपण पाहिलं, याआधी आपण या संदर्भात चर्चा देखील केली होती. महाराष्ट्र शासनाचं हे नोंदणी व मुद्रांक विभागातर्फे जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगितली, बरोबर. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण केला होता बावीस चार दोन हजार पंचवीस ला ऑनलाईन पद्धतीने अंतिम तारीख देखील त्यामध्ये आपल्याला माहित होती दहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत, आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत सहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत ही पूर्णतः प्रक्रिया संपन्न झाली. त्यामध्ये परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेश उपलब्ध होण्याची दिनांक म्हणजे नुकतंच परीक्षा होण्याच्या अगोदर आपल्याला आता या पंचवीस तारखेपासून आपल्याला Hall Ticket उपलब्ध झालेला आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आता इथून पुढे आपल्याला त्या परीक्षेला सामोरे जायचे आहे. अगदी ही I B P S नुसार होणारी एक्झाम याची पूर्णतः तयारी करण्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या समोर एक महत्वपूर्ण बॅच अत्यंत कमी कालावधीमध्ये या पूर्ण परीक्षेची तयारीसाठी आपली ही बॅच आहे. बघा, इथून पुढे I B P S चं शेड्यूल तुम्हाला उपलब्ध होईल. साधारणतः त्या पूर्णतः शेड्यूलची माहिती तुम्हाला त्या रिसीट वरती उपलब्ध असेल. त्यानुरूप आपल्याला ही नोंदणी व मुद्रांक विभागाची भरती या संदर्भात पूर्णतः रेकॉर्डेड बॅच की जी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम त्यांच्याकडून अध्यापन तुम्हाला या बॅच संदर्भात केलं जाणार आहे. अगदी परिपूर्ण अशी तयारी ज्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, अंक गणित व बुद्धिमत्ता या विषयाची संपूर्ण परिपूर्ण अशी तयारी अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. वैशिष्ट्य स्क्रीनवरती आहे. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न नुसार शिकवले त्या तुम्हाला व्हिडिओज मध्ये पाहायला मिळेल. पीडीएफ स्वरूपात नोट्स असतील, अनलिमिटेड वॉच टाइम असेल आणि एक हजार प्लस टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत या पूर्णतः बॅच मध्ये. खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, त्या कॉन्टॅक्ट नंबर वरती कॉल करू शकता आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घेऊ शकता, जेणेकरून इथून पुढच्या कालावधीमध्ये एक्झाम डेट पर्यंत तुम्हाला त्या कालावधीमध्ये परिपूर्ण अशी अभ्यासाची तयारी करता येईल. त्यानंतर आता राहिलेल्या एक्झामच्या दिवसात तो एक्झाम फॉर्मॅट कशा पद्धतीने आहे अगदी त्याच धर्तीवरती टेस्ट सिरीज देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. I B P S pattern नुसार अगदी मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, अंकगणित व बुद्धिमत्ता यांच्या टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत, ज्या तुम्हाला परिपूर्ण अशा तयारीसाठी आणि त्या सरावातून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि साहजिकच एक्झामच्या डेट पर्यंत तुम्ही परिपूर्ण अशी तयारी करून घेता आणि तुम्हाला चांगला स्कोर मिळण्यासाठी या टेस्ट सिरीजचा खूप फायदा होणार आहे. स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्न नुसार टेस्ट आहेत, पंच्याण्णव सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा आहेत, पाच फुल्ली सिलेबस टेस्ट सुद्धा त्यामध्ये उपलब्ध आहेत. अगदी माफक दरामध्ये विद्यार्थी मित्रांना याचा लाभ घेता येईल. लवकरात लवकर ही टेस्ट सिरीज सुद्धा डाउनलोड करून घ्या किंवा त्याला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्णतः या परीक्षेसंदर्भात तयारी करता येईल. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जाऊन कॉल करा, संपूर्ण प्रोसेस फॉलो करा. शंभर टक्के तुमचं स्वप्न साकार होण्यासाठी ही बॅच अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे याची मी ग्वाही देतोय. पण यासारख्या महत्वपूर्ण अपडेटसाठी Infinity Spardha Pariksha Academy हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करा. या चॅनलवरती तुम्हाला या ना त्या असंख्य अशा अपडेट मिळतील ज्या पुढे तुम्हाला तुमच्या मार्गदर्शक करण्यासाठी खूप उपयुक्त अशा ठरतील. चला निरोप घेतोय, पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट. तर तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.